मित्रांनो, ओळखा पाहू मी कोण? बरोबर, मी आहे नदी. आज मी तुमच्याशी बोलायला आले आहे. दुःख माझे तुम्हाला सांगायला आले आहे. पूर्वी मी दुथडी भरून भरून वाहायची, पूर्वी मी दुथडी भरून भरून वाहायची. प्रत्येकाला जीवनाचं दान वाटायची, प्रत्येकाला जीवनाचं दान वाटायची. तुमच्या रानी फुलवायची पानं फुलं फळे, तुमच्या रानी फुलवायची पानं फुलं फळे. आनंदाने झुलायची हिरवीगार मळे, आनंदाने झुलायची हिरवीगार मळे. माझ्या पात्रात सारे पोहायला शिकलात, माझ्या पात्रात सारे पोहायला शिकलात. म्हणूनच आयुष्याच्या परीक्षेत टिकलात, म्हणूनच आयुष्याच्या परीक्षेत टिकलात. पण माणसा तुझी हाव हळूहळू वाढली, पण माणसा तुझी हाव हळूहळू वाढली. वाळू माझ्या पात्रातली तू खोऱ्याने काढली, वाळू माझ्या पात्रातली तू खोऱ्याने काढली. भलं मोठं पात्र माझं कचऱ्याने भरलं, भलं मोठं पात्र माझं कचऱ्याने भरलं. साजरं गोजरं रूप माझं अस्वच्छ केलं, साजरं गोजरं रूप माझं अस्वच्छ केलं. नदी माय साऱ्यांची माझा नाला करून टाकला, नदी माय साऱ्यांची माझा नाला करून टाकला. करणी तुमची पाहू ऊर माझा दाटला, करणी तुमची पाहू ऊर माझा दाटला. सर्वांच्या सुखाची इच्छा मनी धरते, सर्वांच्या सुखाची इच्छा मनी धरते. चूक तुमची सुधारा इतकीच विनंती करते, चूक तुमची सुधारा इतकीच विनंती करते.
हॅलो, हॅलो, हा मामी बोला.
ओळखा पाहू मी कोण? बरोबर, मी आहे पाण्याचा थेंब. मित्रांनो, माझे असते तुम्हाला आयुष्यभर सोबत, माझे असते तुम्हाला आयुष्यभर सोबत. पण मिळतो अगदी सोबत, पण मिळतो अगदी सोबत. हो. मला गटारीत सोडतात, काही तर मला गटारीत सोडतात. पाण्याच्या संकटाला बळी पडतात, पाण्याच्या संकटाला बळी पडतात. काही तर मला गटारीत सोडतात, काही तर मला गटारीत सोडतात. पाण्याच्या संकटाला बळी पडतात.
हा, बोला.
का? आयुष्य हे तुमचं आनंदाने सजवा, थेंब थेंब वाचवा. आयुष्य हे तुमचं आनंदाने सजवा.
मित्रांनो, ओळखा पाहू मी कोण? बरोबर, मी आहे झाड. आज मी तुमच्याशी बोलायला आलोय.
माझी व्यथा तुम्हाला सांगायला आलोय. मित्रांनो, मी आहे साऱ्या जगाचा प्राण, सर्वांना देतो प्राणवायूचं दान. वाटतं तुम्हाला माझी पडपड फुलं, वाटतं तुम्हाला माझी पडपड फुलं. सांभाळतो साऱ्यांना जशी माझी मुलं, सांभाळतो साऱ्यांना जशी माझी मुलं. उन्हामध्ये छान थंडगार सावली, उन्हामध्ये छान थंडगार सावली. हवी असते तुम्हाला पावलं पावली, हवी असते तुम्हाला पावलं पावली. तरी तुम्ही मला टोचता, स्वतःच्या नशिबात फोडता. काय तर मला जिवंत जाळता, जाणून बुजून भविष्याचं तुम्ही करू नका, एवढीच माझी इच्छा. येणाऱ्या प्रत्येक सणाच्या हार्दिक शुभेच्छा.
मित्रांनो, ओळखा पाहू मी कोण? बरोबर, मी आहे डोंगर. आज मी तुमच्याशी बोलायला आलोय. आज मी तुमच्याशी बोलायला आलोय. माझे दुःख तुम्हाला सांगायला आलोय. एकेकाळी मी हिरवागार असायचो, एकेकाळी मी हिरवागार असायचो. ढग सारे अडवून पाऊस पाडत बसायचो, ढग सारे अडवून पाऊस पाडत बसायचो. झाडं झुडपं प्राण्यांची रेझल असायची, झाडं झुडपं प्राण्यांची रेझल असायची. लाकूड औषधी कशाचीच कमी मुळीच नसायची, लाकूड औषधी कशाची कमी मुळीच नसायची. थंडी वारा पावसापासून साऱ्यांना राखायचो, थंडी वारा पावसापासून साऱ्यांना राखायचो. थंडी वारा पावसापासून साऱ्यांना राखायचो, थंडी वारा पावसापासून साऱ्यांना राखायचो. हिमालय असो वा सह्याद्री, साऱ्यात उठून दिसायचो. हिमालयाचो वृक्षतोड करून तुम्ही मला उघडे नागडे केले. वृक्ष ऋतुचक्र सारे उलट सुलट झाले, ऋतुचक्र सारे उलट सुलट झाले. माणसाच्या लोभाने मला फार पोखरले, माणसाच्या लोभाने मला फार पोखरले. गहू कणीस लोभापायी अवघे डोंगर उखडले, गहू कणीस लोभापायी अवघे डोंगर उखडले. कडे कपाळी कोसळून अनेकांचे जीव गेले, कडे कपाळी कोसळून अनेकांचे जीव गेले. चुका तुमच्या सुधारा. कडे कपाळी कोसळून अनेकांचे जीव गेले, कडे कपाळी कोसळून अनेकांचे जीव गेले. चुका दुरुस्त करून भविष्याला आकार द्या, चुका दुरुस्त करून भविष्याला आकार द्या. धन्यवाद.